लाखांदूर हादरला आहे. गावात शांतता आहे, पण त्या शांततेच्या मागे काहीतरी जळतंय. एका मृत्यूने गावाचं अंतरंग हलवलंय आणि आता सत्य बाहेर आलं. हे संशयास्पद मृत्यू नव्हतं, हे होतं एक राक्षसी हत्याकांड. होय, विरली खुर्द गावामध्ये 8 नोव्हेंबर रोजी झालेली आहे. त्या मृत्यू प्रकरणाने आज धक्कादायक वळण घेतलंय. तपासानंतर समोर आलंय की एक असं सत्य ज्यानं सगळ्यांचे डोळे फाडले. गावाचा पोलीस पाटीलच ठरलाय खुनी. विश्वास बसतोय का? ज्यांच्यावर लोकांचा विश्वास असतो, जो गावाचा कायदा राखतो, तोच आता खुनाचा सूत्रधार म्हणून पोलिसांच्या ताब्यात आहे. भंडाऱ्याच्या लाखांदूर पोलिसांनी आणि स्थानिक गुन्हे शाखेने तपासाची साखळी उलगडली आणि उघड झालंय, पोलीस पाटील योगेश पांडुरंग राऊत वयवर्ष 43 यानंच या कटाचा जाळ विणला होता. त्यांच्यासह अजय जनार्दन मेश्राम, सौरभ आसाराम प्रधान, रामेश्वर ठाकरे आणि लोकेश ठाकरे हे 5 जण आता तुरुंगाच्या मागे. त्यांच्यावर भारतीय न्याय संहितेची गंभीर कलमे 103(1), 189(2), 189(4), 190 आणि SC ST अत्याचार प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा दाखल. आठवा तो दिवस, 8 नोव्हेंबरची रात्र. बुद्धिमान धनविजय, वय फक्त 35. आई म्हणाली मुलगा बाहेर झोपलाय आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अंगणात तिचा मुलगा मृतावस्थेत पडलेला. आईचा आक्रोश गावभर घुमला आणि आज तपासानं दाखवून दिलं, तो अपघात नव्हता, ती होती राक्षसी मारहाण. पोस्टमार्टममध्ये शरीरावर मारहाणीच्या जखमा, रक्ताळलेले हातपाय आणि अखेर पोलिसांनी सत्य उघड केलाय. हा थेट खून होता. आता लोकांचा प्रश्न, गावाचं रक्षण करायचं काम ज्याचं, तोच जर हत्या करत असेल तर न्याय कोण देणार? अशा गुन्हेगार पाटलांवर नियंत्रण कोण ठेवणार? आणि अजून किती निरपराधांना या सत्तेच्या गर्वात मारलं जाणार? गावात तणावाचं वातावरण आहे. गल्ल्यात, चौक, बाजारात एकच चर्चा, हे सगळं आधीपासून ठरलेलं होतं का? लोक म्हणतात, आम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यानेच आमचा विश्वास मारला. आता तपास गेला आहे मोठ्या अधिकाऱ्यांच्या हातात. पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक मोरे आणि पावणीचे उपविभागीय अधिकारी मनोज सिडाम यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. पण प्रश्न अजून उभाच आहे, ही हत्या केवळ वैयक्तिक वाद होता का की काही मोठं षडयंत्र? आणि या प्रकरणामागे अजून कोणते हात आहे? लाखांदूर आता उत्तर मागतंय. न्याय मिळणार का? पुन्हा एकदा सगळं दडपलं जाणार? तुमचं मत काय आहे? या हत्येमागे आणखी कोणी आहे असं तुम्हाला वाटतं का? पोलीस पाटलानं गावाचा विकास फसवलाय का? कमेंट करा तुमचं मत, कारण जनतेचा आवाज म्हणजेच न्यायाचा पहिला टप्पा. Garja Maharashtra 24 न्यूज करता सुधीर शिवणकर, भंडारा.